नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो आज आज तुम्ही बघू शकता हरभरा पिकावरती आपण आपण आज हरभरा पेरणी केलेली आहे आणि याला आज जवळपास वीस ते बावीस दिवस झालेले आहे आणि याच्यावर आपण पहिली फवारणी करणार आहेत. तर याच्यावर पहिली फवारणी कोणती करायची तर आपल्याला मर रोगासाठी पहिली फवारणी करायची आणि तिच्यावर काय उपाययोजना करायची, कुठली औषधी घ्यायची याविषयी आपण सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. त्यासाठी आपण जर आपल्या कृषी सेवा समर्पण <clears throat> या यूट्यूब चॅनल जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केली नसेल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा आणि जेणेकरून माझा शेतीविषयीचा प्रत्येक व्हिडिओ जे की कुठलीही माहिती असो, तूर पिकाची, हळद पिकाची, कुठल्याही पिकाची सविस्तर माहिती ही तुमच्यापर्यंत लवकरात लवकर मिळत राहील. तर शेतकरी मित्रांनो, यासाठी आज आपण आपल्या तूर हरभरा पिकाच्या मर रोगाच्या पहिल्या फवारणीची माहिती ही तुमच्याबरोबर घेऊन येणार आहे. त्यासाठी आपल्याला याच्यामध्ये कुठले कुठले कीटकनाशक, कुठले बुरशीनाशक आणि कुठलं बायोस्टिम्युलंट घ्यायचं आहे याची सविस्तर माहिती तुम्हाला मी सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता सरासरी आता सर्व शेतकरी बंधूंचे सध्या हरभरा पेरून वीस ते बावीस दिवस झालेले आहेत. जवळपास पंचवीस दिवसापर्यंत काही काही शेतकऱ्यांना झालेलं आहे. आणि आता इथून पुढं हरभरा पिकावर सगळ्यात मोठी समस्या जे म्हणजे मर रोगाची समस्या, ही सगळ्यात मोठी समस्या आपल्या पुढे येणार आहे आणि त्या समस्येवर आपल्याला काय उपाययोजना करायची याविषयी तुम्हाला सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघा. तर शेतकरी बंधूंनो, याच्यावर आपल्याला सगळ्यात मोठी समस्या ही मर रोगाची. याच्यामध्ये आपल्याला तुम्ही बघू शकता आता बावीस आता या हरभरा पिकाला जवळपास पंधरा ते वीस दिवस होत आहेत आणि तुम्ही वीस पंचवीस दिवसानंतर पहिली फवारणी करू शकता जे की मर रोगासाठी. त्याच्यामध्ये आपल्याला पहिले घ्यायचं आहे की रेन्यू, जे ग्रोटेक ॲग्रीसायन्सचं रेन्यू प्रतिपंप तीस एम एल सोबत तुम्हाला घ्यायचं आहे, तिच्यासोबत एम पंचेचाळीस प्रतिपंप तीस ग्रॅम, हे दोन्ही जर घेतलं तर तुम्ही शंभर टक्के तुमच्या पिकावर जे येणार आहे फ्युजियम पिथियम पायथोथारा हे जे काय बुरशी जे बुरशी येणार आहे तिच्यापासून जे हरभरा पिकाची मर रोग होतो त्या मर रोगावर तुम्ही शंभर टक्के नियंत्रण मिळू शकता. हिच्यामध्ये आपण दुसरा पर्याय निवडू शकतो ते की बायर कंपनीचं एलियट, याचा तुम्ही जर वापर करत असाल तर प्रतिपंपाच्या प्रमाणात आपण तुम्ही पंधरा लिटरच्या पंपासाठी चाळीस ग्रामपर्यंत तुम्ही घेऊ शकता, जे की पंधरा लिटरला. जास्त तुमचं जर पाणी असेल तर तुम्ही पाच दहा ग्राम परत वाढवू शकता. मात्र तुमचं तुम्ही बुरशीनाशकचं प्रमाण तुम्हाला ॲक्च्युअल घेणं तेवढंच गरजेचं आहे. तुमचा दहा लिटरचा पंप असेल तर तीस ग्राम घ्यायचं आहे, पंधरा लिटरचा पंप असेल तर चाळीस ते पंचेचाळीस ग्रामपर्यंतही घेऊ शकता. तुम्हाला त्याचे रिझल्ट तुम्हाला चांगले येतील. हे तुम्ही दुसऱ्या क्रमांकामध्ये निवडायचं आहे. तसंच तिसऱ्या क्रमांकामध्ये तुम्हाला निवडायचं असलं तर तुम्ही काय होऊ शकता थायपोनिन सत्तर टक्के जे की कुठल्याही कंपनीचं चांगल्या कंपनीचं तुम्ही निवडू शकता. तिच्यासोबत तुम्ही तुम्हाला परत एम पंचेचाळीस तुम्ही घेऊ शकता, जर त्या जेणेकरून तुम्हाला काय होईल या कॉम्बिनेशनमध्ये रिझल्ट तुम्हाला चांगल्या प्रकारे मिळतील. अशा प्रकारे जर आपण तुम्ही नियोजन केलं तर तुम्ही शंभर टक्के हरभरा पिकावरला जे बुरशीजन्य रोग आहे जो P G M P T M Phytophthora या रोगावरती तुम्ही चांगल्या प्रकारे नियंत्रण मिळवू शकता. तर शेतकरी बंधूंनो, याच्यामध्ये तुम्ही जर एलियटचा वापर केला तर माझ्या मते तुम्हाला सगळ्यात बेस्ट राहील, जे की रेन्यू आणि एलियट या दोन्हीपैकी कुठलं एक जर निवडलं तर तुम्हाला काय होईल, जे की आता रेन्यूमुळं काय होईल, तुमचा जो येणारा P G M P T M Phytophthora रोग आहे त्या रोगावरती तुमचं काम करेल, म्हणजे स्पर्धजन्यमधून जे रोग येणार आहे, बुरशी लागणार आहे, त्या रोगावर तुमचं नियंत्रण मिळेल. तसेच सिस्टमॅटिकमधून जो रोग आहे तो एम पंचेचाळीसमुळे तुमचा कव्हर होणार आहे. तसेच इलेटमुळं काय होईल तर इलेट हे तुमचं दोन्ही प्रक्रियेवर काम करणार आहे, जे की झोलम आणि फायलम ह्या दोन अन्न झाला जे आपल्या अन्नवाहिका असतात, या दोन्ही अन्न वाहिकाद्वारे म्हणजे तुमचं जमिनीतून आणि वरून हे दोन्ही म्हणजे तुम्ही जर स्प्रे केला तर हे खालं मुळापर्यंत जातं, जे की दुसरं दुसरं कुठलं बुरशीनाशक जात नाही. याच्यामुळे तुमचा याचा तुम्हाला बेनिफिट चांगला मिळणार आहे. तुम्ही जर एलियटचा हरभरा पिकाच्या मरोगावर वापर केला तर तुम्हाला काय होईल, हे आपल्या झाडा पिकाला ह्या दोन अन्न वाहिका असतात, झोलम आणि फ फलम, तर या दोन्हीवर ते कार्य कार्य करतं. म्हणजे फवारणीतून जरी वापरलं तरी ते मुळावर कार्य करतं. त्यामुळे तुम्हाला तुम्ही दोन पर्याय निवडायचे आहेत, एक तर रिन्यू प्लस एम पंचेचाळीस किंवा एलियट, या दोन्हीपैकी एक निवडून तुम्हाला हरभरा पिकाच्या मररोगावर चांगल्या प्रकारे नियंत्रण मिळणार आहे. तसे तुम्ही बघू शकता आता या अवस्थेमध्ये तुम्हाला हरभरा पिकावर कुठल्या किडीचा अटॅक दिसणार नाही. तरी तुम्ही सेफ्टीमधून इमिॲक्टिन पाच टक्केवाला तुम्ही दहा ग्राम कुठल्या एका चांगल्या कंपनीचं निवडू शकता, याचा वापर करायचा आहे. हिच्यासोबत आपल्याला आता एक चांगल्या कंपनीचं बायोस्टिम्युलंट निवडणं तेवढंच गरजेचं आहे, कारण बायोस्टिम्युलंट नाही निवडलं तर आपल्या आता तुम्ही बघू शकता हरभरा पिकाच्यामुळे ह्या तुम्हाला खोडकूज लागते, मूळकूज लागते. या मूळकूज आपल्याला मुळ्या स्ट्रॉंग ठेवणं तसेच हरभरा हरभरा पिकाची वाढ करणं हे तेवढंच महत्त्वाचं आहे. त्यासाठी आपल्याला एक चांगल्या कंपनीचं बायोस्टिम्युलंट निवडणं आहे. त्यासाठी मी तुम्हाला दोन तीन बायोस्टिम्युलंट सांगणार आहे, त्यापैकी तुम्ही कुठलंही एक बायोस्टिम्युलंट निवडून याच्यावर फवारणी करायची, जिच्यामध्ये मी तुम्हाला फर्स्ट बायोस्टिम्युलंट सांगणार आहे ग्रोटेक ॲग्री सायन्सचं या कंपनीचं ग्रोबा ग्रोबायोटिक हे प्रतिपंप पन्नास ते साठ मिली फवार घेऊन फवारणी करू शकता. तसेच दुसऱ्या क्रमांकाला क्रमांकाला तुम्ही होलॅग्रो कंपनीचं मेगाफॉल हे प्रतिपंप पन्नास मिली घेऊन फवारू शकता. तसेच तिसऱ्या क्रमांकाला तुम्हाला जर सांगायचं झालं तर तुम्ही बायोव्हिटा हे प्रतिपंप पन्नास एम एल किंवा सागरिका पन्नास एम एल घेऊन फवारणी करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला फक्त आपल्या हरभरा पिकावर पहिली फवारणी करताना तीन औषधी निवडायची आहे, जिच्यामध्ये एक बुरशीनाशक, एक कीटकनाशक आणि एक बायोस्टिम्युलंट. तर अशा प्रकारे आपण आपल्या हरभरा पिकाची वाढ, फुटवे, मररोग याच्यावर सगळे शंभर टक्के नियंत्रण मिळून आपल्या हरभरा पिकामध्ये उत्पन्नामध्ये आपल्या आणि सुरुवातीचा जे आपण म्हणतो पहिली स्टेज, पहिल्या स्टेजमध्ये आपण शंभर टक्के नियंत्रण करून आपल्या हरभरा पिकाचं चांगल्या प्रकारे उत्पादन मिळू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, अशा शेतीविषयक माहितीसाठी पुन्हा एकदा आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.